हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आजच्या व्हिडिओची सुरुवात सुंदर अशा या व्ह्यूपासून. सो मंडळी, बऱ्याच दिवसानंतर ऊन आलेलं होतं, म्हणजे सूर्यदेवाचं दर्शन झालेलं होतं, त्यामुळे बाल्कनीचा जो लुक होता तो देखील अशा प्रकारे सुंदर असा दिसत होता. सो मंडळी, आपला A to Z या ग्रीन जर्नीमधला आजचा लेटर आहे J letter आणि आज आपण J अक्षराच्या गार्डनिंग हॅक्समध्ये आज पाहणार आहोत झकास असे हॅक्स जे आपल्या बागेला नवीन बहार देणार आहेत. एक छोट्याशा बीपासून तयार झालेलं एक झाड, एक छोट्याशा डिस्कमधून उगवलेलं झाड आणि एक सुगंधी फुलझाडाने दिला आपल्या बागेला सुंदर असा बहार. आपण आपल्या कुंडीमधील झाडांसाठी खत, वेळोवेळी पाणी सगळं करूनही काही वेळेस मात्र फुलं यायलाच काही तयार होत नाही. मग लक्षात येतं की प्रॉब्लेम हा खतांचा नाही, तर मग नीट नरिशमेंट न झालेल्या मुळांचा आहे. आणि हाच तो क्षण जिथे आपण जे हॅक्सने कमाल करणार आहोत. जे म्हणजे फक्त जास्वंदी किंवा जॅस्मिन नाही, तर जवस या सुपरफूडपासून खत तयार करणार आहोत. त्यानंतर अगदी घरच्या घरी जिफी पॉटसारखी भन्नाट गोष्ट जी कुठल्याही सीड्सला ग्रो करायला अगदी परफेक्ट आहे, हे संपूर्ण हॅक्स आज आपण शिकणार आहोत. तर फक्त झाडांची वाढ नाही तर फुलं देखील जास्त आणि सुंदर येणार आहे. तर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर मात्र या गार्डनिंग फॅमिलीचा देखील एक भाग व्हा आणि त्यासाठी मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि आजच्या भन्नाट अशा व्हिडिओची देखील सफर सुरू करूया. सो मंडळी, हाय, हॅलो, नमस्कार. मी राजेश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये. सो आज आपण सुरुवातीला जॅस्मिन किंवा जास्वंद यांवर भरभर फुलं जर आपल्याला उगवायची असेल तर त्यासाठी Secret अशा काही गोष्टी सांगणार आहेत. तुमच्या देखील जास्वंदीला, जॅस्मिन म्हणजेच मोगऱ्याला, जुईला जर फुलं येत नसतील तर मात्र या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्या. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे प्रॉपर प्रूनिंग. मंडळी, जोपर्यंत आपण झाडावरील जुन्या फांद्या असो किंवा जुनी पानं असो, जोपर्यंत ते काढून टाकत नाही तोपर्यंत मात्र नव्यांना वाव येत नसतो. त्यामुळे जास्त जुनी जी काही फांदी असते ती फुलांना थांबवत असते. त्यामुळे जुन्या फांद्या कट करत राहा, नव्यांना वाव द्या आणि नव्या फांद्या ग्रो झाल्या की आपोआप तिथं भरपूर अशा कळ्या आणि फुलं तयार होत असतात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच फॉस्फरस रिच फर्टिलायझर आपल्याला झाडाला द्यायचं आहे. सो यासाठी तुम्ही जवसचं खत हे अतिशय बेस्ट असं ऑप्शन आहे घरगुती खतांमधलं. त्यासाठी आपल्याला अगदी साधं सोपं खत तयार करायचं आहे आणि ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे.
त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे 8 तासाची सनलाईट. यामध्ये जुई असो, जास्वंद असो, जॅस्मिन असो, या फुलझाडांना भरपूर ऊन हवं असतं. सो यासाठी भरपूर असा सूर्यप्रकाश ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी मात्र तुम्ही कुंडीला ही मुव्हेबल करायला हवी, त्याने देखील भरपूर फुलं हे येत असतात. त्यानंतर एक महत्त्वाची Secret टिप, संध्याकाळीच फुलझाडांना पाणी द्या, कारण यामुळे झाडांची फुलण्याची जी काही एनर्जी असते ती इन्क्रीज होण्यास मदत होत असते. जर जास्वंदीला फुलंच येत नसतील तर मात्र एक अगदी साधा सोपा उपाय, 1 चमचा जवस पावडर घ्या, त्यामध्ये 100 ml तुम्हाला ताक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा पाऊण तासासाठी हे सोल्युशन तसंच ठेवा. त्यानंतर हे सोल्युशन आपल्याला डायल्यूट करून घ्यायचं आहे. सो 100 ml ताक असल्यामुळे त्यामध्ये तुम्ही 500 ml पाणी ॲड करायचं, म्हणजेच सोल्युशन आपल्याला दुप्पट ते तिप्पट करून घ्यायचं आहे. सो ते डायल्यूट झाल्यानंतर झाडावर 15 दिवसांनी तुम्ही याचा स्प्रे करू शकतात किंवा डायरेक्ट कुंडीत मातीमध्ये देखील हे जे काही फर्टिलायझर आहे ते देऊ शकता. सो या फर्टिलायझरचा फायदा काय? सो याने फुलांची संख्या देखील दुप्पट होते, पानांचा रंग डार्क ग्रीन होण्यास मदत होत असतो. ॲफिड्स असो, व्हाईट फ्लाईज असो किंवा मिलीबग्स असो, यांसारखे कीड देखील दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रूट्स हे ॲक्टिव्ह होत असतात. सो मंडळी, अशा प्रकारे हे फर्टिलायझर देखील तुम्ही झाडावर जर फुलंच येत नसतील तर मात्र नक्कीच वापरून पहा. मंडळी, आता त्यानंतर झाडाला फुलं येण्यासाठी रेस्ट पिरियड देखील महत्त्वाचा आहे. सो रेस्ट पिरियड म्हणजेच काय, तर झाड हे सतत फूल देत असेल तर मात्र त्या झाडाला आपल्याला 1 महिन्याचा ब्रेक द्यायचा असतो. सो ब्रेक देणं म्हणजेच काय, की 1 महिन्यापर्यंत फक्त पाण्याचा वापर आपल्याला झाडावर करायचा आहे. या 1 महिन्यामध्ये झाडाला कुठल्याही प्रकारचं खत किंवा फवारणी देऊ नका. मग अशा पद्धतीने जर तुम्ही झाडाला रेस्ट पिरियड दिला आणि नव्या पद्धतीने खत वापरले तर मात्र फुलांचा बहार हा दुपटीने होणार आहे. सो नक्कीच कंटिन्यूस झाडांवर फुलांचं ब्लूमिंग न घेता 1 महिन्याचा त्याला नक्कीच रेस्ट पिरियड द्या. तो मंडळी, हा होता आपला हॅक फर्स्ट, ज्यामध्ये आपण जास्वंद असो, जॅस्मिन असो किंवा जुई असो यांवर भरभर फुलवायचं जे काही Secret होतं ते आपण पाहिलं. आता वळूया हॅक सेकंड, ज्यामध्ये आपल्याला जिफी पॉट तयार करायचा आहे. सो जिफी पॉट म्हणजेच काय, की हे एक 100% बायोडिग्रेडेबल असं पॉट आहे, जे आपण पीट मॉस असो, न्यूजपेपर असो, कॉईल असो किंवा इतर नॅचरल इन्ग्रेडियंटपासून आपण बनवू शकतो. सो मंडळी, प्लास्टिक कुंड्या विसरा, फक्त न्यूजपेपर वापरून अशा प्रकारचा 1 मिनिटात आपण बायोडिग्रेडेबल पेपर पॉट तयार करू शकतो. 100% जर्मिनेशन हे होत असतं. न्यूजपेपरपासून आपण अशा प्रकारचं पॉट वापरून बिया लावलात तर मात्र पानंही हिरवी आणि रूट्स देखील स्ट्रॉंग होत असतात. यासाठी तुम्ही जुना न्यूजपेपर वापरायचा आहे. त्याचे असे छोटे छोटे पीसेस कट करून तुम्ही कोमट पाण्यात त्याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला अशा प्रकारे ग्राइंड करून घेऊया. नंतर अशा प्रकारे पॉटमध्ये त्याला फिक्स करून घेऊया. या ठिकाणी मी ब्राऊन जी काही पेपर बॅग आहे तिचा वापर केलेला होता. सो तुमच्याकडे न्यूजपेपर असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. सो आता आपण अशा प्रकारच्या पॉटमध्ये म्हणजे तुमच्याकडे जेही काही असेल, तुम्ही वाटी असो किंवा छोटे ग्लास असो, त्यांच्या सहाय्याने देखील त्याला आपल्याला अशा प्रकारे फिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पॉटमधून त्याला आपल्याला अगदी अलगद हाताने बाहेर काढून घ्यायचं आहे. आता तयार पॉटमध्ये थोडी माती, थोडं कोकोपीट, कंपोस्ट हे टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सीड्स देखील जर्मिनेशनसाठी टाकायचे आहे. वर थोडं पाणी हे स्प्रे करून घ्यायचं आहे. आता सीड्स लावायला ही कुंडी कशाला? सो जिफी पॉट वापरताच 100% सक्सेस अशी गॅरंटी तुम्हाला यातनं मिळत असते सीड्स जर्मिनेशनची. त्यानंतर सीड्स ह्या ग्रो झाल्यानंतर हे रोप मोठं झाल्यावर ते पॉट सकट आपण मातीमध्ये लावू शकतो. सो जिफी पॉट म्हणजेच बियांचं 5 स्टार असं हॉटेल आहे. हे एकदाच वापरलं की प्लास्टिकच्या कुंड्या मात्र तुम्ही विसराल. सो तुम्ही या ठिकाणी पहा, मी यामध्ये सीड्स ग्रो करायला ठेवली होती, सीड्स देखील चांगल्या प्रकारे ग्रो झाली. त्यानंतर मी ॲज it is त्याला छोट्याशा कुंडीमध्ये देखील ट्रान्सप्लांट करून घेतलेलं होतं. सो बायोडिग्रेडेबल आहे, कचरा देखील कमी होणार आहे. अशा प्रकारच्या वस्तू जर आपण वापरल्या तर थोडासा आपला हातभार जो आहे तो देखील पर्यावरणाला होणार आहे. सो मंडळी, आता असे ॲमेझॉन फ्लिपकार्टवर तुम्ही यांचे रेट्स चेक केले ना जिफी पॉटचे, तर भरपूर महाग मिळत असतात. सो ते बनवण्याची मशिनरी मेथड असते म्हणून ते जरा वेगळ्या पद्धतीने असतात. घरगुती पद्धतीने असेही प्रकारे चालणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्या ज्या काही सीड्स आहेत त्या त्या ठिकाणी जर्मिनेट झाल्या तेच महत्त्वाचं आहे. सो मंडळी, या ठिकाणी जिफी पॉट हे आपला सेकंड हॅक झाला. आता now it's turn to hack number 3, जे आहे जवसपासून तयार होणारं कंपोस्ट. मंडळी, जवस म्हणजेच अळशीपासून आपल्याला फर्टिलायझर खत तयार करून घ्यायचं आहे. अळशीचा वापर आपण आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी असो, स्किनसाठी असो किंवा केसांसाठी भरभरून करत असतो, पण मात्र याचा वापर झाडांवर देखील आपण करू शकणार आहे. झाडांसाठी प्रोटीन सप्लिमेंट आहे. सो अळशीच्या किंवा जवसच्या बिया फक्त आरोग्यासाठीच नाही तर झाडांसाठी सुद्धा एक ऑर्गॅनिक असं टॉनिक आहे. यात असतो Omega-3, potassium, भरपूर असे मायक्रोन्यूट्रिएंट्स जे झाडांच्या मुळांपर्यंत पोचल्यावर फुलं, पानं आणि फ्रूट्स येण्यास हेल्प करत असतात. सो how to use, 1 tablespoon तुम्ही जवस बिया 6 ते 8 तासासाठी भिजत घालायच्या आहेत. त्यानंतर ते पाणी सकट तुम्हाला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. सो मी या ठिकाणी यांना मिक्सरमधून न काढता मी या ठिकाणी डायरेक्टच हे पाणी गाळून घेतलेलं आहे.
सो या ठिकाणी मी थोडा आळशीपणा केलेला आहे, पण मात्र तुम्ही याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ते गाळून आपल्याला तयार झालेलं जे काही जेल आहे ते पातळ करून घ्यायचं आहे, कारण की यांपासून तयार होणारी जी कन्सिस्टन्सी असते ती थोडी जेल फॉर्ममध्ये असते. सो त्यामुळे आपल्याला ते पातळ करून घ्यायचं आहे आणि झाडांच्या मुळाशी आपल्याला हे द्यायचं आहे. सो 15 दिवसांनी एक वेळेस आपण हे फर्टिलायझर झाडांसाठी वापरू शकतो. उरलेला सो मंडळी, उरलेला जो गर असतो त्याचा आपण कंपोस्ट बिनमध्ये देखील वापर करू शकतो. सो याचा जो इफेक्ट आहे तो काय आहे अगदी थोडक्यात पाहूया. या ऑर्गॅनिक प्रोटीनमुळे झाडांची इम्युनिटी तर वाढते, रूट्स देखील स्ट्रॉंग होतात आणि फुलं देखील झपाट्याने झाडाला लागत असतात. जवसमध्ये Omega-3 fatty acid, protein, phosphorus, lignin, natural growth hormones आहेत. त्यानंतर प्रोटीन रिच फायबर देखील आहे. सो झाडासाठी याचे फायदे म्हणजेच एक रूट बूस्टर आहे, रूट स्ट्रॉंग करतो, मातीची क्वालिटी इम्प्रूव्ह होते, फ्लावरिंग टॉनिक आहे, त्यानंतर सॉईल कंडिशनर देखील आहे. सो मातीतील गुड बॅक्टेरिया देखील ॲक्टिवेट करत असतो किंवा वाढवत असतो, इम्युनिटी देखील वाढवत असतो, झाडांची रोगप्रतिकारशक्ती वाढवत असतो. त्याचप्रमाणे मायक्रोन्यूट्रिएंट सप्लाय करतो. सो घरातच आपला खतात जे नसतं ते संपूर्ण जवस हे पुरवत असतो. त्याचप्रमाणे पावडर फॉर्ममध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकता. सो मी तुम्हाला सांगितलंच होतं, कोरड्या जवस बिया हलक्या भाजून ग्राइंड करून त्याचं पावडर करून तुम्ही प्रत्येक कुंडीत 1 चमचा पावडर 15 दिवसांनी देखील वापरू शकता. त्यानंतर झाडाला पाणी देऊन घ्यायचं आहे. पण मात्र मातीत जर ओलापणा असेल तर मात्र पावडर ही कुजू शकते. सो स्लो पण स्टेडी इफेक्ट देत असते, म्हणून शक्य झाल्यास ज्यावेळेस ऊन असेल त्यावेळेस तुम्ही पावडरचा वापर करा किंवा ताकामध्ये देखील पावडर मिक्स करून तुम्ही झाडाला देऊ शकतात. सो मंडळी, एक लहानशा बियांपासून मोठं झाडे तयार होतं आणि एक छोट्याशा टिपमुळे तुमचं गार्डन देखील फुलत असतं. आज आपण जे पासून शिकलो, जिफी पॉट, जवसचं खत, जास्वंदीसारख्या फुलांची काळजी. तुम्हीही असंच घरात गार्डन सजवत असाल तर हीच माहिती हजारो लोकांपर्यंत देखील पोचायला हवी की नाही? मग काय, एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब हे तिन्हीही करा, कारण पुढच्या के लेटर हॅक्समध्ये अजून भन्नाट गोष्टी येणार आहेत. आणि हो, बेल आयकॉन वाजवायला तर अजिबात विसरू नका, कारण प्रत्येक नवीन झाडांविषयीची माहिती सर्वात आधी ही तुम्हालाच मिळायला हवी. हे तर मात्र माझं प्रॉमिसच आहे, कारण ही ग्रीन जर्नी अजून आपल्याला खूप दूरवर न्यायची आहे. जसं झाड वाढतं ना तसं आपल्या गार्डनिंग फॅमिलीला देखील आपल्याला हळूहळू वाढवायचं हवी आहे की नाही? त्यासाठी मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सो मंडळी, पटकन चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला मात्र भरभरून असं लाईक करा आणि तुमच्या गार्डनर फ्रेंडसोबत देखील हा व्हिडिओ मात्र नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा आपल्या के लेटर जर्नीसोबत. तोपर्यंत मात्र आजच्या या हॅकमधील तुम्ही कुठला हॅक तुमच्या झाडांवर ट्राय करणार आहात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये मात्र सांगायला विसरू नका. सो भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.